माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
उद्धव ठाकरेंनी काय वेगळं केलेलं मुख्यमंत्री असताना? महाविकास आघाडीच्या काळात माझ्या कणकवली विधानसभेची यादी पाठवायचो, ऐंशी ते नव्वद टक्के यादी हे लोक बदलून टाकायचे, कामं द्यायचे नाही, निधी द्यायचे नाही, असलेली पदं रिजेक्ट करून टाकायचे. हा सगळा अनुभव आम्ही भारतीय आम्ही महाविकास आघाडीच्या काळात घेतलाय ना. आमच्या किती लोकांना आतमध्ये टाकलं विचारा. आता कर्ज घेतलं तर परतफेड करायला पाहिजे ना विथ इंटरेस्ट, आहे की नाही? आणि नेमकं आता त्यांचं नशीब एवढं वाईट की मीच पालकमंत्री झाला म्हणून खूप लोक आता गोवाच पकडायला लागलेले आहेत, ऐकायला मिळत आहे. प्रॉपर्टी विकताय इथून, पण चिंता करू नका, गोवा ते इथे लांब नाही. गोवाचे पोलीस पण आमचेच आहेत, प्रमोद सावंतांचेच आहेत. बरोबर व्हॅनमध्ये बसून आणू नाशिकला.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.